नमस्कार, मी इंदुमती. इंदुमती रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत बालुशाही. त्यासाठी लागणार आहे दोन कप मैदा, अर्धा कप तूप, तीन चमचे दही, चिमूटभर खायचा सोडा, मीठ, बेकिंग पावडर अर्धा चमचा. आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण आता थोडं थोडं पाणी घालूया. आपल्याला हे पीठ मळून नाही घ्यायचं, फक्त एकत्र करायचं आहे हलक्या हाताने. तुम्ही पाहू शकता. पंधरा मिनिटांसाठी आपण झाकून ठेवू आणि पाक तयार करून घेऊ. आपण दोन वाटी मैदा घेतला होता, मी येथे दीड वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी पाणी घालून घेऊया. आणि आता उकळी येईपर्यंत हा पाक तयार करून घेऊया. त्यामध्ये मी इलायची आणि केशरी रंग टाकते. पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू. आता आपण चाकूच्या साहाय्याने याचे छोटे छोटे भाग करून घेऊया. हलक्या हाताने आपण याला आकार देऊया आणि सर्व बालुशाही आपण याच प्रकारे करून घेऊया. आता आपल्या सर्व बालुशाही करून तयार आहेत. बालुशाही तळण्यासाठी आपण येथे गॅसवर कढईत तेल गरम करत आहोत आणि आता बालुशाही करत आहोत. आता आपण बालुशाही तेलात टाकू. तेल जास्त कडकडीत नाही होऊ द्यायचे, मंद आचेवर आपण इथे तळून घेऊया. बालुशाही एकदम फुलून वर आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आपण आता याला परतून घेऊया. आता आपण खालचा भाग तळून घेतला आहे. आता बालुशाही आपली तळत आलेली आहे. आता आपण एक एक करत काढून घेऊया.
आणि आता लगेच आपल्या पाकात टाकूया. गरम आहे तोपर्यंत पाकात घालून घेऊया. इथे खूप गरम आहे. आणि आता पाच मिनिटांसाठी आपण हेच करूया. तुम्ही पाहू शकता बालुशाही इथे एकदम छान झालेली आहे. आतपर्यंत पाक गेलेला आहे. माझी रेसिपी आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. व मस्त खा, स्वस्त राहा. भेटूया पुढच्या रेसिपीसाठी.